हॅलो नमस्कार. आज आपण गुरुचरित्र पारायण कसं करायचं त्याचे नियम आणि माहिती आपण जाणून घेणार आहोत. सनातन धर्मातील 3 वेदानंतर गुरुचरित्र पारायण याचा समावेश होतो. तर गुरुचरित्र पारायण केल्याचे काय फायदे आहेत? तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जर असेल तर ती नाहीशी होते आणि सकारात्मक ऊर्जेला प्रभावी असा ऊर्जा घरामध्ये निर्माण होते. त्यानंतर घरामध्ये पितृदोष, वास्तुदोष ह्या काही गोष्टी असतील तर त्या नाहीशा होण्यास मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या विशिष्ट तुमच्यावर एखादी समस्या असेल, जसं की लग्न, आरोग्य, शिक्षण, करिअर किंवा संतती यासाठी प्रभावी उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केले जाते. तर गुरुचरित्र पारायण हे एकदिवसीय पारायण असते, 7 दिवसीय पारायण असते. तर अशा पद्धतीनं तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. तर गुरुचरित्र पारायण करण्याच्या काही नियम अटी आहेत. खूप काटेकोरपणे हे पारायण केल्यास तुम्हाला निश्चित असा फायदा होतो. तर त्यासाठी आपण आता बघूयात त्याचे काय नियम आहेत. सगळ्यात पहिलं गुरुचरित्र पारायण कधी वाचायचं ते आपण पाहूया. तर गुरुचरित्र पारायण हे पहाटे 3 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत आपण वाचू शकतो. त्यामध्ये दुपारी 12 ते 12:30 हा वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असल्यामुळे या वेळेत पारायण वाचन बंद ठेवावे. आणि ज्या वेळेस आपण हे पारायण वाचत असतो, म्हणजे 7 दिवसीय पारायण जर आपलं असेल तर त्या वेळेमध्ये आपल्याला दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नसते. फक्त आई, बहीण आणि पत्नी यांच्या हस्तेच तुम्ही अन्न खाऊ शकता. ते पण त्यांचा मासिक धर्म वगैरे चालू नसला पाहिजे, कारण या पारायणामध्ये ह्या गोष्टी खूप काटेकोरपणे पाळल्या जातात. गुरुचरित्र पारायणाचा प्रारंभ हा शक्यतो शनिवारी करावा आणि सांगता शक्यतो शुक्रवारी करावी. परंतु ज्यावेळेस मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्त जयंती असते त्याच्या अगोदर 7 दिवस अगोदर तुम्ही 7 दिवसीय पारायणाचे पठण करू शकता आणि त्याची सांगता म्हणजेच उद्यापन हे दत्त जयंतीच्या दिवशी आले पाहिजे. या कालावधीमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये तुम्ही जर पारायण केले आणि ते सुद्धा जर दत्तगुरूंचे जे काही केंद्र असतात शहरांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, त्या ठिकाणी जर तुम्ही केले तर तुम्हाला निश्चित असं फळ भेटतं. आणि तुम्ही ज्या गोष्टीसाठी संकल्प करून ते पारायण केलेलं आहे तुम्हाला त्याची खूप अनुभूती ही पहिल्या दिवसापासूनच येते. तर सगळ्यात उत्तम असा काय शनिवारी चालू करून शुक्रवारी समाप्ती करावी किंवा मग मार्गशीर्ष महिन्यातील जी दत्त जयंती असते त्यावेळेस करावे, नाहीतर इतर कोणत्याही महिन्यामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण चालू करू शकता. फक्त त्यावेळेस तुम्हाला काही सुतक, विटाळ किंवा तुमच्या काही स्त्रिया करत असतील तर त्यांचा काही प्रॉब्लेम नसला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की अनेक काही गोष्टी पाळाव्या लागतात, जसं की नवरा बायकोचे काही संबंध असतात ते नाही ठेवायचे, तुम्हाला मांसाहार नाही करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पारायण सुरू केल्याच्या दिवशी जी भाजी खाणार आहात तीच भाजी तुम्हाला 7 दिवस खायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कांदा आणि लसूण या गोष्टी जेवणामध्ये वापरायच्या नाहीत. आणि तुम्हाला तुमच्या बेडवर म्हणजेच तुमचं जे झोपण्याचा जो बेड असतो त्याच्यावरती तुम्हाला झोपायचं नाही आहे. खाली चटई सतरंजी टाकून त्याच्यावरती 7 दिवस तुम्हाला झोपायचं आहे. तर अशा काही गुरुचरित्र पारायण करण्याच्या अटी आहेत, नियम आहेत आणि हे करून जर तुम्ही केलं तर तुम्हाला खूप असा फलदायी परिणाम त्याचा दिसतो. त्यानंतर काही लोक उपवास करतात 7 दिवस, सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम उपवास म्हणजे दिवसभर उपवास करतात आणि संध्याकाळी जेवण करतात, तो उपवास सोडतात. तर काही जण दोन्ही टाईम जेवण करून फक्त कांदा लसूण जेवणामध्ये कांदा लसूण विरहित जेवण करतात. तर तुमच्या शक्तीवर आहे ते, तुमच्या शरीरावर आहे. तुम्ही ते उपवास 7 दिवस करून पारायण करू शकत असाल तर तुम्ही तसंही करू शकता किंवा मग फक्त कांदा लसूण विरहित जेवण तुम्ही 7 दिवस करू शकता आणि शेवटच्या दिवशी नैवेद्य करायचा आहे आणि त्याचं उद्यापन करायचं आहे. त्यानंतर जमलं तर गुरुचरित्र पारायण प्रारंभ किंवा चालू करण्याच्या आदल्या दिवशी एक गाई आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. पारायण वाचण्यास किंवा अध्याय वाचण्यास सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यात पहिलं दत्तगुरूंच्या फोटोची व पोथीची पूजा करायची आहे. त्यानंतर एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थांचं मंत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला वाचनास सुरुवात करायची आहे. 7 दिवसांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या अध्यायांची जोडी दिलेली आहे, म्हणजे कोणत्या दिवशी कोणते अध्याय वाचायचे हे तुम्हाला त्या श्री गुरुचरित्र जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये सगळी माहिती पहिल्या 1-2 पानावर दिलेली आहे. तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच पारायण करत असाल तर पहिल्यांदा त्याचे जे पहिले 1-2 पानं आहेत पारायणाच्या पुस्तकातील ते तुम्ही वाचा. तुम्हाला जवळजवळ सगळंच कळून जाईल की तुम्हाला ते पारायण कसं करायचं आहे, कोणत्या दिवशी कोणते अध्याय करायचे आहेत. आणि सर्वात तुम्हाला जर चांगलं असं म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर सकाळी पहाटे 3 ते 5 या दरम्यान तुम्ही जर पारायण वाचलं तर निश्चितच तुम्हाला खूप छान अशी त्याची अद्भुत अशी हे अनुभव येईल. पारायण सप्ताहामध्ये सकाळ संध्याकाळ श्री गुरु चरित्र पारायण जिथं लावलेलं आहे तिथं तुम्हाला नैवेद्य दाखवून रोज आरती करायची आहे आणि झोपताना श्री विष्णूंचं झोपण्यापूर्वी श्री विष्णूंचं तुम्हाला सहस्रनाम वाचायचं आहे. हे पहा, आता इथं ज्या ज्या काही गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. जे ह्या केल्या तर तुम्हाला खूप चांगलं फळ भेटेल. परंतु तुमच्या म्हणजे तुम्हाला किती टाईम आहे किंवा तुम्हाला किती वेळ आहे सगळ्या घरातल्या गोष्टी करून करण्यासाठी, त्या पद्धतीने तुम्ही करायचे आहे. फक्त त्याचे जे काही नियम आहेत ते मात्र काटेकोरपणे तुम्हाला पाळायचे आहेत. त्यानंतर एखादी जर समस्या तुम्हाला असेल, एखाद्या गोष्टीत तुम्हाला फरक पडत नसेल, तुम्ही खूप प्रयत्न करूनही एखादी गोष्ट तुमची होत नसेल तर तुम्ही 3 सप्ताह गुरुचरित्र पारायण करायचं आहे. म्हणजे पहिल्या सप्ताहामध्ये पहिलं पारायण, पारायण समाप्त झाली की दुसऱ्या दिवशी लगेच दुसरा पारायणाचं तुम्ही पोथी लावायची आहे. ती समाप्त झाली की लगेच तिसऱ्या पारायणाची, अशी 21 दिवस तुम्ही पोथी करायची आहे त्याची. तर निश्चितच तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ती निश्चित पूर्ण होणार. हे तुम्ही करून बघा. तुमचं कुठलंही अडकलेलं काम असेल त्याच्यासाठी तुम्ही हे करून बघा, तुम्हाला 100% त्याचा फरक पडणार. त्याचप्रमाणे 49 दिवसामध्ये 7 दिवसी म्हणजे 7 पारायणं करण्याची देखील पद्धत आहे. फक्त हे पारायण करत असताना तुम्ही त्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही एक दिवसीय पारायणसुद्धा करू शकता, परंतु ते पारायण हे वैयक्तिक नसते. म्हणजे त्या पारायणा जर तुम्हाला वैयक्तिक एखाद्या इच्छेसाठी पारायण करायचं असेल तर 7 दिवसीय पारायणच करावे किंवा 21 दिवसीय पारायण करावे, फक्त त्यात खंड पडू देऊ नये. आणि 8व्या दिवशी सांगता केली जाते 7 दिवसीय पारायणाची आणि त्या दिवशी नैवेद्य मांडून आपण तो नैवेद्य मांडायचा आहे आणि त्यानंतर तो नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे किंवा स्वतः ग्रहण करायचा आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही ही म्हणजे तुम्ही पारायण करू शकता. आता ही सर्व जी माहिती आहे ती सेवेकऱ्यांकडून भेटलेली आहे किंवा तुम्हाला ही माहिती हवी असेल तर तुम्ही जवळच्याच नजीक केंद्रामध्ये सुद्धा जाऊ शकता. दत्तगुरूंचे जे काही केंद्र असतात तिथं ही सर्व माहिती एकदम व्यवस्थित अशी दिली जाते. तिथं तुम्ही नाव नोंदणी करून आपला प्रश्न मांडला तर त्याच्यावर तुम्हाला उपाय देखील सांगितला जातो. तर अशा पद्धतीने गुरुचरित्र पारायण करा, दत्ताची भक्ती करा, तुमच्या नक्कीच इच्छा सगळ्या पूर्ण होतील, जीवनातील अडचणी दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.